आज मी तुम्हाला अशा काही प्रोडक्ट्सबद्दल सांगणार आहे जे मी स्वतः रेग्युलरली वापरते आणि जे माझ्यासाठी मस्ट have आहेत. येस, आणि हे जे प्रोडक्ट आहेत ना ते तुम्हीसुद्धा जर वापरायला सुरुवात केली तर I am sure तुमचं आयुष्यसुद्धा अगदी सोपं होऊन जाईल. सो आज मी तुम्हाला माझ्याकडचे दहा प्रोडक्ट्स दाखवणार आहेत आणि हे दहा प्रोडक्ट्स ना तीन कॅटेगरीमध्ये डिवाईड झाले आहेत. म्हणजे यामध्ये मेकअपचे काही प्रोडक्ट्स आहेत, स्किन केअरचे काही प्रोडक्ट्स आहेत आणि बॉडी केअरचे सुद्धा काही प्रोडक्ट्स आहेत. सो येस, प्रोडक्ट्स नेमके कोणते आहेत लगेचच जाणून घेऊयात. सर्वात पहिले पाहूयात मेकअप कॅटेगरीमधले कोणते कोणते प्रोडक्ट आहेत. सो सर्वात पहिला जो प्रोडक्ट आहे ना तो आहे हा मेबलिनचा एज रिवाइंड कन्सिलर. आणि हा जो कन्सिलर आहे ना तो मी माझे डार्क सर्कल्स किंवा तोंडाजवळ जे पिगमेंटेशन असतं ना ते लपवण्यासाठी मी वापरते. आता हा जो शेड आहे तो आहे कॅरमल आणि हा माझ्या skin टोनपेक्षा एक ते दोन शेड डार्क कन्सिलर आहे, तुम्ही बघू शकता. आता हे जे कन्सिलर आहे ना हे तुम्ही कलर करेक्शनसाठी सुद्धा वापरू शकता, त्याचसोबत तुम्ही कॉन्टोर म्हणून सुद्धा वापरू शकता आणि तुम्ही लिटरली याला फाउंडेशन म्हणून सुद्धा वापरू शकता. सो तुमचा जर skin टोन माझ्यापेक्षा एक ते दोन शेड थोडासा डार्क असेल तर तुम्ही याला नक्कीच संपूर्ण चेहऱ्यावरती वापरू शकता आणि ते फाउंडेशनसारखं काम करेल. समजा जर तुमचा skin टोन माझ्यासारखा असेल तर मग तुम्ही याला कलर करेक्शनसाठी वापरू शकता, कारण हा मी जसं आधी सांगितलं हे जे कन्सिलर आहे ते माझ्या skin टोनपेक्षा एक ते दोन टोन डार्क आहे, त्यामुळे माझे डार्क सर्कल्स लपवण्यासाठी किंवा तोंडाजवळ थोडासं मला पिगमेंटेशन आहे ते लपवण्यासाठी याला मी वापरते. आणि तुमचा जर skin टोन माझ्यापेक्षा लाईट असेल, म्हणजे तुम्ही फेअर skin टोनचे असाल तर तुम्ही याला कॉन्टोर म्हणून सुद्धा वापरू शकता. त्यामुळे हे जे प्रोडक्ट आहे ते मल्टीपर्पज आहे. प्लस या कन्सिलरमध्ये ना थोडीशी ऑरेंज हिंट आहे, ज्यामुळे आपल्या चेहऱ्यावरचे जे डाग आहेत किंवा जे डार्क सर्कल्स किंवा जिथे कुठे पिगमेंटेशन आहे ना ते अगदी व्यवस्थित लपलं जातं. त्यामुळे हे product I think must have आहे. तुम्ही कोणत्याही skin टोनचे असाल हे प्रोडक्ट फार उपयुक्त ठरतं आणि मी जसं आधी सांगितलं यामध्ये ऑरेंज हिंटसुद्धा आहे, त्यामुळे हे कलर करेक्टर म्हणून तर अगदी उत्तमरित्या काम करतं. ऑल्सो प्रत्येक प्रोडक्टची प्राईज मी इथे स्क्रीनवरती मेन्शन करेन आणि लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिली जाईल, म्हणजे तुम्हाला जर ऑनलाईन प्रॉडक्ट विकत घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता आणि प्राईजसुद्धा तुम्हाला समजूनच जाईल. आता दुसरं जे प्रोडक्ट आहे ते आहे हे मेबलिनचं आयलायनर. हे आयलायनर अगदी उत्तम आहे, कारण याचा जो वॉन्ड आहे ना, म्हणजे जो ब्रश आहे ना तो अगदी पातळ आहे, त्यामुळे ना एकदम चांगलं आयलायनर लावलं जातं, एकदम व्यवस्थित छान स्ट्रोक तुम्ही काढू शकता याने. आणि याचं पिगमेंटेशनसुद्धा खूप छान आहे, म्हणजे अगदी डार्क कलर तुम्हाला मिळतो. आतासुद्धा मी हेच आयलायनर लावलं आहे आणि खूप बेस्ट आहे हे. आणि याचा ब्रश तुम्ही बघू शकता, मी पुन्हा एकदा तुम्हाला दाखवते. याचा ब्रश जो आहे तो एकदम पातळ आहे, त्यामुळे अशी जाड लाईन ड्रॉ नाही होत, एकदम छान पातळ आयलायनर लागलं जातं. त्यामुळे तुम्ही जर समजा माझ्यासारखेच असाल ज्यांना छान पातळ लाईन आवडते आयलायनरची, तर हे आयलायनर तुमच्यासाठी बेस्ट आहे. आणि जर का तुम्हाला जाड आयलायनरसुद्धा आवडत असेल तर ऑफकोर्स तुम्ही त्याला बिल्डअपसुद्धा करू शकता.
पण मला पर्सनली हे खूप आवडतं, कारण अगदी इझिली आयलायनर लावलं जातं याने. तुम्ही समजा जर बिगिनर असाल आणि तुम्ही आत्ताच Makeup करायला सुरुवात केली असेल आणि तुम्ही जर Makeup शिकत असाल किंवा आयलायनर वापरायला सुद्धा शिकत असाल तर हे लायनर तुम्ही घ्या, तुमची लाईफ एकदम इझी होऊन जाईल. Makeup कॅटेगरीमधलं तिसरं जे प्रोडक्ट आहे ते आहे हे मार्सचे लिप लायनर्स. आता यांची प्राईस जी आहे ना ती एकदम स्वस्त आहे, म्हणजे एक लायनर तुम्हाला ऑलमोस्ट पन्नास रुपयांना मिळतं. एक्झॅक्ट प्राईस ऑफकोर्स स्क्रीनवरती मी मेन्शन करेन जसं मी आधी सांगितलं. पण हे जे लिप लायनर्स आहेत ना ते एकतर तुम्ही लिप लायनर म्हणून तर वापरूच शकता, पण त्याचसोबत हे लिपस्टिक म्हणून सुद्धा उत्तमरित्या काम करतात. खूप लाँग लास्टिंग आहेत हे, म्हणजे लिटरली तुम्ही जर हे लावलं आणि लावल्यावरती तुम्ही काही खाल्लत किंवा तुम्ही काही प्यायलात तरीसुद्धा हे जे लिप लायनर आहे ते ओठांवरती तसंच राहतं. ऑफकोर्स थोडासा कलर त्याचा जातो, पण हलकासा कलर ओठांवरती राहतो, त्यामुळे एक लिप स्टेन ओठांवरती राहतो. माझ्याकडे यामध्ये तीन शेड्स आहेत, आत्ता मी तुम्हाला दोन दाखवतेय, पण ओव्हरऑल माझ्याकडे या लिप लायनरचे तीन शेड्स आहेत. एक जो शेड आहे तो आहे असा वाईन कलर आहे जो खूप सुंदर दिसतो आणि हा जो वाईन कलर आहे ना तो सगळ्या skin टोन्सवरती खूप सुंदर दिसणार आहे. दुसरा जो लिप लायनर आहे हा मी भरपूर वापरते, हा ब्राऊन कलर आहे, असा डार्क ब्राऊन कलर आहे. त्यामुळे तुम्हाला जर डार्क ब्राऊन कलरच्या लिपस्टिक्स आवडत असतील तर तुम्ही डायरेक्ट हे लिपस्टिक म्हणून सुद्धा वापरू शकता. हा जो वाईन कलर आहे ना तो मी डिरेक्टली लिपस्टिक सारखंच वापरते आणि हा जो ब्राऊन कलर आहे तो मी लिप लायनर म्हणून सुद्धा वापरते. किंवा मी काय करते, हा लिप लायनर मी लावते खाली बेस म्हणून आणि त्याच्यावरती माझ्याकडे एक न्यूड कलरची लिक्विड लिपस्टिक आहे ती लावते. त्यामुळे हा जो लिप लायनर आहे तो तुम्ही वेगवेगळ्या लिपस्टिकसोबत कॉम्बिनेशन म्हणून सुद्धा वापरू शकता. खूप मल्टी यूज होतो याचा आणि खूप सुंदर कलर आहे. डायरेक्टली लिपस्टिक म्हणून सुद्धा तुम्ही वापरू शकता किंवा मग फक्त लिप लायनर म्हणून सुद्धा हा खूप सुंदर दिसतो. याच्यामध्ये एक लाईट ब्राऊन कलरचा सुद्धा माझ्याकडे लिप लायनर आहे, ते सुद्धा खूप छान आहे. ते लिप लायनर सुद्धा मी डिरेक्टली लिपस्टिक म्हणूनच वापरते. त्यामुळे हे जर लिप लायनर्स तुम्ही वेगवेगळ्या शेड्समध्ये विकत घेतले ना तुमची लाईफ सॉर्ट होणार आहे आणि अगदी स्वस्तात मिळतात. त्यामुळे हे प्रोडक्ट नक्कीच मस्ट have आहे. आता तुमची सुद्धा अशीच तक्रार असेल ना की काजळ लावलं की ते लगेच पसरतं किंवा स्मज होतं किंवा मग ते असं डोळ्यांखाली येतं किंवा काजळ डोळ्यांमध्ये टिकतच नाही, तर हे जे काजळ आहे ना हे तुमच्याकडे असायलाच हवं. हे आहे प्लमचं कोहल काजल. I think हे पा साडेचारशे पाचशेमध्ये मिळून जातं ऑनलाईन, तर डिस्काउंटमध्ये नेहमी हे अवेलेबल असतं. इतकं सुंदर काजळ आहे ना, वन स्ट्रोकमध्ये खूप सुंदर पिगमेंटेशन येतं याचं, एकदम डार्क ब्लॅक कलर येतो आणि अजिबात ते पसरत नाही. तुम्ही लिटरली तोंडावरती पाणी जरी मारलं ना तरीसुद्धा हे काजळ पसरत नाही, अजिबात स्मज होत नाही आणि छान इंटेन्स असा ब्लॅक कलर येतो, त्यामुळे दिसताना सुद्धा हे खूप सुंदर दिसतं. मी आत्तासुद्धा डोळ्यांमध्ये हेच काजळ लावलं आहे, त्यामुळे हे काजळ मी तुम्हाला हायली रेकमेंड करेन, मस्ट have काजळ आहे हे. आता Makeup कॅटेगरी तर झाली आहे, आता आपण पाहूयात की skincare कॅटेगरीमध्ये असे कोणते प्रोडक्ट आहेत जे मस्ट have आहेत. आता पहिलं जे प्रोडक्ट आहे स्किन केअरमध्ये ते आहे फिक्स डर्माची ही शॅडो जेल सनस्क्रीन. आता तुमची जर तक्रार असेल की सनस्क्रीन लावल्यावरती चेहरा खूप चिकट होतो, तेलकट होतो किंवा सनस्क्रीन लावल्यावरती चेहऱ्यावरती असे असा व्हाईट कास्ट येतो, म्हणजे ते सनस्क्रीनचा असा पांढरा पांढरा जो थर आहे तो चेहऱ्यावरती दिसतो, किंवा मग सनस्क्रीन लावल्यावरती चेहऱ्यावरती असे बारीक पुरळ वगैरे येतात, तर ही जी सनस्क्रीन आहे ती तुमच्यासाठी उत्तम आहे, कारण हे जेल सनस्क्रीन आहे, अगदी लाईटवेट आहे, त्यामुळे स्किनमध्ये अगदी व्यवस्थित ॲब्झॉर्ब होते आणि त्याचसोबत स्किनला अजिबात चिकट किंवा तेलकट करत नाही. ही जी सनस्क्रीन आहे, मी ॲक्वालॉजिकाची सनस्क्रीन तर मी तुम्हाला नेहमी रेकमेंड करत असते, राईट. ॲक्वालॉजिकाची सनस्क्रीन तर मी वापरतेच, पण त्याचसोबत मी ही सुद्धा सनस्क्रीन वापरते, कारण आत्ता जेव्हा उन्हाळा सुरू होता ना तेव्हा ॲक्वालॉजिकामुळे सुद्धा मला असं जाणवलं की माझी skin ऑइली होते, कारण तुम्हाला माहिती आहे किती जास्त प्रमाणात ऊन होतं आणि त्यामुळे किती जास्त घाम यायचा. त्यामुळे ॲक्वालॉजिकाच्या सनस्क्रीनमुळे सुद्धा माझ्या चेहऱ्यावरती तो थोडासा चिकटपणा किंवा तेलकटपणा यायचा. पण ही जी सनस्क्रीन आहे ना, याने अजिबात skin तेलकट किंवा चिकट होत नाही. मी आता एक दोन तीन महिन्यांपासून, म्हणजे जेव्हापासून उन्हाळा सुरू झाला आहे ना तेव्हापासून ही सनस्क्रीन वापरते आणि खूप सुंदर प्रोडक्ट आहे. सो तुमची पण skin खूप तेलकट असेल, चिकट असेल तर मी ही सनस्क्रीन तुम्हाला हायली रेकमेंड करेन. तुमच्या जवळपासच्या मेडिकल स्टोअरमध्ये ही सनस्क्रीन तुम्हाला मिळून जाईल. तिथे जर तुम्हाला नाही मिळाली तर ऑनलाईन नक्कीच मिळेल. लिंक ऑफकोर्स मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन. सो लिंकवरती क्लिक करूनसुद्धा तुम्ही ही सनस्क्रीन स्वतःसाठी विकत घेऊ शकता. ॲक्वालॉजिकाची सनस्क्रीनसुद्धा बेस्ट आहे, तीसुद्धा तुम्ही वापरू शकता आणि हे प्रोडक्ट तर उत्तमच आहे. आता skin care कॅटेगरीमध्ये दुसरं जे प्रोडक्ट आहे ते आहे ही आय क्रीम. ही मिनिमलिस्टची आय क्रीम आहे, यामध्ये रेटिनॉलसुद्धा आहे आणि विटॅमिन के सुद्धा आहे. आता मला ना मागच्या वर्षी टायफॉईड झाला होता आणि त्यानंतर ना मला स्वतःला जाणवलं की मला डार्क सर्कल्स आले. डार्क सर्कल्स तर आहेतच थोड्या प्रमाणात, पण त्याचसोबत ना सर्वात जास्त माझा मेजर कन्सर्न आहे की हा जो भाग असतो ना इथला डोळ्यांच्या, ह्याच भागात फक्त मला पिगमेंटेशन आहे आणि ते I think तेव्हा टायफॉईड झालं होतं ना त्यानंतरच ते पिगमेंटेशन इथे आलं आहे, कारण त्या अगोदर मला पिगमेंटेशन नव्हतं. त्या महिन्या दोन महिन्या किंवा त्या काळातच मला ते पिगमेंटेशन आलं आहे आणि त्यानंतर मी बऱ्याचशा आय क्रीम्स वापरायला सुरुवात केली, पण मला इतका फरक जाणवला नाही. ऑफकोर्स मी असं नाही म्हणणार की अजिबात फरक जाणवला नाही, पण इतकासा फरक मला जाणवला नाही. पण आता रिसेंटली एक महिना झालं ही आय क्रीम जी आहे ती मी वापरायला सुरुवात केली आहे आणि मला पर्सनली याचा रिझल्ट ॲक्च्युली दिसून येतो आहे. इथलं जे पिगमेंटेशन आहे ते पूर्णपणे गेलं आहे असं मी नाही म्हणणार, कारण एखादं प्रॉडक्ट आपल्या स्किनवरती काम करायला वेळ लागतो आणि ते जे माझं पिगमेंटेशन आहे ते ऑलमोस्ट आता वर्षभर वर्षभराचं आहे. लास्ट इयर मला जुलै ऑगस्टमध्ये टायफॉईड झाला होता, त्यामुळे त्या पिगमेंटेशनला सुद्धा आता वर्ष होईल. त्यामुळे लगेचच क्रीम काम करेन करेल अशी मी अपेक्षा स्वतः नाही ठेवत, पण महिनाभरात मला बऱ्यापैकी ते पिगमेंटेशन कमी झालेलं ॲक्च्युली दिसलं आहे. मी हे प्रोडक्ट वापरायला कंटिन्यू करणार आहे आणि ऑफकोर्स मी तुम्हाला त्याचा अपडेट नक्की देईल. प्रोडक्टसोबत मी त्या डार्क सर्कलसाठी अजून एक घरगुती उपाय करते आहे, तो सुद्धा उपाय कसा काम करतोय हे मी तुम्हाला नक्की अपडेट करेन. पण ॲज ऑफ नाव हे जे प्रोडक्ट आहे ते मला पर्सनली खूप आवडलं आहे आणि मला नक्कीच माझ्या डार्क सर्कल्समध्ये बऱ्यापैकी डिफरन्स या क्रीममुळे दिसला आहे. त्यामुळे ऑफकोर्स पुढचा जो रिझल्ट आहे तो मी तुम्हाला अपडेट करेन. आणि ही क्रीम जर तुम्हाला डार्क सर्कल्स असतील तर मी हायली रेकमेंड करेन, कारण यामध्ये रेटिनॉल आहे आणि रेटिनॉल काय करतं ना, आपली जी skin आहे ना त्याला थोडंसं जाडसर बनवतं किंवा थोडंसं थिक बनवतं. आपल्या डोळ्याखालची जी skin असते ना ती पातळ असते आणि आपली skin जर जास्त प्रमाणात पातळ असेल ना डोळ्यांखालची तरीसुद्धा ते डार्क सर्कल्स दिसून येतात आणि त्यासाठी रेटिनॉल हे जे इन्ग्रेडियंट आहे ते एकदम उत्तम ठरतं. त्याचसोबत डोळ्यांच्या खाली जर तुमच्या सुरकुत्या असतील किंवा skin लूज असेल त्यासाठी सुद्धा रेटिनॉल अगदी उत्तम ठरतं. रेटिनॉल म्हणजे बेसिकली व्हिटॅमिन ए. सो ही जी क्रीम आहे अगेन मी तुम्हाला हायली रेकमेंड करेन, तुम्हीसुद्धा ही क्रीम नक्की वापरा आणि तुमचासुद्धा जो review आहे किंवा तुमचा जो एक्सपिरियन्स आहे तो मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. पुढचं जे प्रॉडक्ट आहे ते आहे मिनिमलिस्टचं हे लिप बाम. यामध्ये ना एप्स्कॉर्बिक ॲसिड आहे आठ पर्सेंट आणि एप्स्कॉर्बिक ॲसिड म्हणजे काय तर व्हिटॅमिन सी. आणि जेव्हा व्हिटॅमिन सी हे एप्स्कॉर्बिक ॲसिड या फॉर्ममध्ये असतं ना तेव्हा ते खूप चांगल्या पद्धतीने काम करतं आपल्या स्किनवरती किंवा आपल्या लिप्सवरती आणि ते वापरायला सेफसुद्धा असतं. म्हणजे मोस्टली त्याची जास्त रिॲक्शन एखाद्याच्या स्किनवरती होत नाही. आता यामध्ये एप्स्कॉर्बिक ॲसिड असल्यामुळे काय होतं ना, तुमच्या लिप्सवरती जर पिगमेंटेशन असेल म्हणजे काळपटपणा असेल तर तो कमी होण्यामध्ये मदत होते. मोस्टली ज्या मुली लिक्विड लिपस्टिक वापरतात किंवा खूप जास्त प्रमाणात मॅट लिपस्टिक वापरतात, जे मी सुद्धा वापरते, म्हणजे आधी मी वापरायची, आता मी ते कमी केलं आहे. लिक्विड लिपस्टिक जेव्हा आपण सारखं सारखं वापरतो, वारंवार वापरतो, तेव्हा आपल्या लिप्सवरती ते पिगमेंटेशन येतंच. त्यामुळे माझ्या पण लिप्सवरती थोडंसं पिगमेंटेशन आलं होतं, पण जेव्हापासून मी हा लिप बाम वापरायला स्टार्ट केला आहे ना, मला त्या पिगमेंटेशनमध्ये नक्कीच फरक जाणवला आहे. तो जो थोडासा काळवटपणा आला होता लिक्विड लिपस्टिकमुळे तो बऱ्यापैकी कमी झालेला मला दिसला आहे. त्याचसोबत ना मध्ये ना माझे लिप्स ड्राय झाले होते आणि ड्राय झाल्यामुळे ना इथली skin निघाली होती, पील झाली होती, कारण ते जास्त प्रमाणात ड्राय झालं होतं. ती skin पील झाली आणि ती इतकी पील झाली की तिथे खपली धरली अक्षरशः आणि ती खपली निघाल्यावरती सुद्धा तिकडे तो जो डाग आहे गोल तो तसाच होता. आणि त्याच नंतर ॲक्च्युली मी हे लिप बाम वापरायला सुरुवात केली आणि जेव्हापासून मी हे लिप बाम वापरायला सुरुवात केली ना तिथला डाग पूर्णपणे गेला आहे. असं पण नाही की थोडासा उरला आहे, तो पूर्णपणे व्यवस्थित निघून गेला आहे. त्यामुळे तुमचे जर पिगमेंटेड लिप्स असतील म्हणजे लिप्सवरती काळपटपणा असेल तर हे जे लिप बाम आहे ते मी तुम्हाला हायली रेकमेंड करेन. आता जर तुमचं ते जे पिगमेंटेशन आहे ते अनुवंशिक असेल ना तर ते पिगमेंटेशन जाणार नाही, कारण ज्या गोष्टी अनुवंशिक असतात त्या गोष्टी जात नाहीत. पण लिप लिपस्टिक वापरल्यामुळे जर तुम्हाला पिगमेंटेशन आलं असेल किंवा दुसऱ्या काही कारणामुळे तुमचे लिप्स काळपट पडले असेल किंवा स्मोकिंगमुळे जर तुमचे लिप्स काळपट पडले असतील तर तो काळपटपणा नक्की जाईल. आता ऑफकोर्स तुम्ही जर हे लिप बाम वापरताय आणि तुम्ही ते स्मोकिंग कंटिन्यू करताय तर ऑफकोर्स त्याचा फरक तुम्हाला पडणार नाही, पुन्हा तुमचे लिप्स काळपट होणारच आहेत. पण जर तुम्ही त्याचं प्रमाण कमी केलं आणि त्यासोबत हा लिप बाम वापरला किंवा लिप्सची व्यवस्थित काळजी घेतली तर ऑफकोर्स थोडंसं पिगमेंटेशन तुमचं नक्कीच कमी होण्यामध्ये मदत होईल. त्यामुळे हा लिप बाम तर मी तुम्हाला हायली रेकमेंड करेन. अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या लिप बाममध्ये ना व्हिटॅमिन सी आहे, जे एक ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट आहे आणि जेव्हा तुम्ही ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट वापरता ना तेव्हा skin थोडीशी सेन्सिटिव्ह होते. त्यामुळे जेव्हा हे सगळे Products वापरल्यानंतर तुम्ही उन्हात जाता तेव्हा सूर्यकिरणांचा जास्त परिणाम तुमच्या skin वरती किंवा तुमच्या ओठांवरती होतो आणि मग तुम्हाला जास्त पिगमेंटेशन त्यामुळे येऊ शकतं. त्यामुळे जेव्हा केव्हा तुम्ही ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट्स वाप-, वापरता, ऑफकोर्स हे जे इन्ग्रेडियंट्स आहेत ते skin वरती, ओठांवरती, बॉडीवरती उत्तमरित्या काम करतात आणि त्याचे रिझल्टसुद्धा अमेझिंग आहेत. पण जेव्हा तुम्ही ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट वापरता तेव्हा sun protection is a must. त्यामुळे जेव्हा तुम्ही हा लिप बाम, एकतर हा लिप बाम तुम्ही दिवसा वापरू नका, रात्री झोपतानाच वापरा. त्याचसोबत हा लिप बाम जेव्हा तुम्ही रात्री लावाल ना त्यानंतर नेक्स्ट डे तुम्हाला एस पी एफ असलेलं लिप बाम कंपल्सरी लावायचं आहे. माझ्याकडे आत्ता जे लिप बाम आहे ना त्याचा ब्रँड मला लक्षात नाही आहे, कारण मी ज्या सॅलॉनमध्ये आयब्रो करण्यासाठी जाते त्यांनी मला ते लिप बाम दिलं होतं, कारण ते त्यांचं, त्यांनी तयार केलेलं लिप बाम आहे आणि त्या लिप बाममध्ये पण एस पी एफ थर्टी आहे, पण त्यामुळे त्याचा ब्रँड मला माहिती नाही, सो मी ते तुम्हाला सजेस्ट आता नाही करू शकत. ते लिप बामसुद्धा मस्त आहे, पण तुम्हाला मी मिनिमलिस्टचं लिप बाम सजेस्ट करेन, त्यामध्ये सुद्धा एस पी एफ थर्टी आहे. त्याचा फोटो मी स्क्रीनवरती इन्सर्ट करेन, ते बघून घ्या. या लिप बामसोबत ते एस पी एफ थर्टी असलेलं लिप बामसुद्धा तुम्ही विकत घ्या. सो तुम्हाला रात्री हे लिप बाम वापरायचं आहे आणि दिवसा तुम्हाला एस पी एफ थर्टी असलेलं लिप बाम वापरायचं आहे. लिप बामवरती तुम्ही तुमची रेग्युलर लिपस्टिक वा-, वापरू शकता, not a problem. हे रुटीन तुम्ही नक्की फॉलो करा, तुम्हाला तुमच्या लिप्सच्या पिगमेंटेशनमध्ये नक्की फरक जाणवेल. फक्त lip balm is a must. त्यामुळे हे Products तर ऑफकोर्स लिपवरती काम करतंच, पण फक्त हे Products वापरून चालणार नाही, त्याच्यासोबत सन प्रोटेक्शनसुद्धा अत्यंत गरजेचं आहे. Skincare कॅटेगरीमध्ये कोणते प्रोडक्ट आहे हे आता आपण पाहिलं आहे. आता आपण बघूयात की बॉडी केअर कॅटेगरीमध्ये नेमके कोणते Products आहेत जे मी स्वतः वापरते आणि मी तुम्हाला हायली रेकमेंड करेन. पहिलं जे प्रोडक्ट आहे ना ते आहे विशकेअरचं हे सनस्क्रीन बॉडी लोशन. आता हे जे बॉडी लोशन आहे ना यामध्ये एस पी एफ फिफ्टीन आहे आणि पी ए ट्रिपल प्लस आहे, त्यामुळे हे अमेझिंग ठरतं. एकतर तुम्हाला सन प्रोटेक्शनसुद्धा मिळतंय, त्याचसोबत तुम्ही याला बॉडी लोशन म्हणून सुद्धा वापरू शकता. म्हणजे तुम्हाला वेगळं बॉडी लोशन लावण्याची आणि त्यावरती वेगळी सनस्क्रीन लावण्याची गरज नाही आहे, कारण यामध्ये मॉइश्चरायझिंग प्रॉपर्टीजसुद्धा आहेत, म्हणून ते बॉडी लोशनसारखंसुद्धा काम करतं. त्याचसोबत यामध्ये तुम्हाला सन प्रोटेक्शनसुद्धा मिळतं. आणि जर का समजा तुम्हाला टॅनिंग झालं असेल तरीसुद्धा हे प्रोडक्ट तुमच्यासाठी बेस्ट आहे, कारण हे टॅन रिमूव्हलसाठी एकदम अमेझिंग आहे, कारण यामध्ये नायसिनामाइड आहे, त्याचसोबत यामध्ये सेरेमाइड आहे, ज्यामुळे तुमच्या skin ला छान मॉइश्चरायझेशन आणि छान हायड्रेशन प्रोव्हाइड होतं आणि skin जर रफ झाली असेल तर ती एकदम स्मूथ होते. त्याचसोबत यामध्ये कॅरेट सीडसुद्धा आहे, ज्यामुळे अगेन टॅन रिमूव्हलसाठी हे खूप जास्त उपयुक्त ठरतं. त्यामुळे तुम्हाला वेगळं बॉडी लोशन आणि वेगळं सन प्रोटेक्शन किंवा वेगळी सनस्क्रीन वापरण्याची गरज नाही आहे. हे एक प्रोडक्ट घ्या आणि ते तुम्ही तुमच्या संपूर्ण बॉडीवरती वापरू शकता. अमेझिंग प्रोडक्ट आहे. मी ऑलमोस्ट एक वर्ष झालं हे प्रोडक्ट वापरते आहे, खूप छान आहे आणि मी तुम्हाला हे हायली रेकमेंड करेन. दुसरं जे प्रोडक्ट आहे ते आहे हे मिनिमलिस्टचं eight percent glycolic acid toner. आता हे टोनर आहे त्यामुळे फक्त हे चेहऱ्यावरतीच वापरायचं का, तर तसं नाही आहे. हे प्रोडक्ट तुम्ही चेहऱ्यावरती सुद्धा वापरू शकता आणि तुमच्या संपूर्ण बॉडीवरती वापरू शकता. मल्टी यूज प्रोडक्ट आहे आणि अगदी उत्तम आहे. म्हणजे तुम्हाला समजा खूप जास्त प्रमाणात टॅनिंग झालं असेल, आपल्या गुडघ्यांवरती खूप जास्त बऱ्याचदा काळपटपणा असतो, कोपर जे असतात ते काळे पडलेले असतात, मानेवरती काळपटपणा असतो, अंडरआर्म्स काळपट असतात, त्यासाठी हे जे प्रोडक्ट आहे ते अमेझिंग आहे आणि तुम्ही नक्कीच वापरू शकता. सोबतच चेहऱ्यावरती सुद्धा हे वापरू शकता, पण मोस्टली ना हे जे प्रोडक्ट आहे ते स्ट्रॉंग आहे, त्यामुळे सगळ्यांनाच हे प्रोडक्ट चेहऱ्यावरती सूट होत नाही. त्यामुळे तुम्हाला जर ते चेहऱ्यावरती सूट होत नसेल तर तुम्ही ते तुमच्या बॉडीवरती वापरू शकता. चेहऱ्यावरती जर सूट होत असेल तर ऑफकोर्स तुम्ही चेहऱ्यावरती सुद्धा वापरू शकता. Gycolic Acid जे असतं ना ते टॅन रिमूव्हलसाठीच असतं आणि पिगमेंटेशन कमी करण्यासाठीच असतं, त्यामुळे टॅनवरती आणि पिगमेंटेशनवरती हे प्रोडक्ट खूप अमेझिंग पद्धतीने काम करतं. आता मी हे प्रोडक्ट का घेतलं होतं ना ते मी तुम्हाला सांगते. मला ना पायांवरती खूप जास्त स्ट्रॉबेरी लेग्सचा इश्यू व्हायला लागला होता. स्ट्रॉबेरी लेग्स किंवा इनग्रोन हेअर ज्याला आपण म्हणतो. आता इनग्रोन हेअर म्हणजे काय, तर जेव्हा आपण वॅक्सिंग करतो किंवा शेविंग करतो आणि ते शेविंग किंवा वॅक्सिंग जर चुकीच्या पद्धतीने झालं किंवा आपल्याला ते सूट होत नसेल, माझी पायांवरची skin आहे ना ती बऱ्यापैकी सेन्सिटिव्ह आहे आणि शेविंग किंवा वॅक्सिंग वगैरे माझ्या पायांच्या skin वरती लगेच सूट होत नाही आणि माझ्या पायांवरची जी skin आहे ती प्रचंड ड्राय आहे, त्यामुळे मला सतत बॉडी लोशन किंवा मॉइश्चरायझर तिथे लावावं लागतं. त्याचसोबत skin वरती शेविंग किंवा वॅक्सिंग केलेली सूट होत नाही जसं मी आधी सांगितलं. आणि यामुळे काय झालं होतं ना, माझ्या पायांवरती इनग्रोन हेअरचा प्रॉब्लेम यायला लागला होता. इनग्रोन हेअर म्हणजे काय, तर आपण जेव्हा शेविंग किंवा वॅक्सिंग करतो त्यानंतर आपले केस असे सरळ उगायला लागतात, राईट? शेविंग वगैरे झाल्यावरती काही दिवसांनी ते उगवताना असे सरळ उगवतात, बरोबर? पण जेव्हा आपल्याला इनग्रोन हेअरचा प्रॉब्लेम होतो तेव्हा काय होतो, तो जो केस आहे ना तो असा वरती वरती उगवत जातो आणि मग तो युटर्न मारतो आणि युटर्न मारून तो पुन्हा आतल्या बाजूला जातो. त्यामुळे काय होतं ना, वरती असं केसांचं टोक दिसतं आणि तो जो केस आहे तो आतल्या बाजूला जातो, पूर्ण तुमच्या skin च्या आतमध्ये जातो आणि वरती ते असं ब्लॅक कलरचं टोक दिसतं. म्हणजे तुम्ही स्ट्रॉबेरी बघितली आहे, राईट? स्ट्रॉबेरीमध्ये कसं असतं, रेड कलरची स्ट्रॉबेरी असते आणि त्यामध्ये तुम्हाला बारीक बारीक ब्लॅक स्पॉट्स दिसतात. आता हे जे इनग्रोन हेअर आहेत ना ते सुद्धा ब्लॅक स्पॉट्ससारखे दिसतात, त्यामुळे ते ब्लॅक स्पॉट्स तर तुमच्या पायांवरती दिसतातच. त्याचसोबत इनग्रोन हेअरमुळे बऱ्याचदा स्किनवरती फोड येण्याचा त्रास होतो, स्किनवरती प्रचंड खाज येते, skin ड्राय पडते, skin लालसुद्धा होते. त्यामुळे इनग्रोन हेअर फक्त दिसताना विचित्र दिसत नाहीत, त्याचा त्राससुद्धा भरपूर होतो. आणि हे जे टोनर आहे ना ते इनग्रोन हेअरवरती उत्तमरित्या काम करतं. एक महिना झाला हे मी टोनर फक्त माझ्या पायांवरती वापरते आहे आणि मला अमेझिंग रिझल्ट दिसून आला आहे. इनग्रोन हेअरचा जो त्रास आहे ना तो बऱ्यापैकी कमी झाला आहे. सो हे प्रोडक्ट मी तुम्हाला हायली हायली रेकमेंड करेन. I think हे चारशे नव्याण्णवचं हे प्रोडक्ट आहे, पण मला हे डिस्काउंटमध्ये ऑलमोस्ट I guess तीनशे चारशे रुपयांपर्यंत मिळून गेलं होतं आणि खूप चांगल्या पद्धतीने हे काम करतं आहे. तुमचे जर गुडघे काळे असतील, जसं मी आधी सांगितलं, अंडर आर्म्सवरती सुद्धा बऱ्याच जणांना इनग्रोन हेअरचा प्रॉब्लेम येतो किंवा अन अंडर आर्म्सवरती बऱ्याच जणांना बारीक बारीक फोड येतात किंवा बऱ्याच जणांना बॉडी ओडरचा सुद्धा त्रास येतो, म्हणजे घामाचा खूप जास्त प्रमाणात वास येतो. त्यासाठी सुद्धा हे प्रोडक्ट अमेझिंग आहे. तुम्हाला फक्त हे टोनर तुमच्या अंडर आर्म्सला लावायचं आहे आठवड्यातून दोनदा किंवा तीनदा. रात्रभर टोनर ते अंडर आर्म्समध्ये तसंच ठेवायचं आणि नेक्स्ट डे ऑफकोर्स अंघोळ करताना ते प्रोडक्ट धुतलं जाईल. याने बॉडी ओडरसुद्धा कमी होतं, पिगमेंटेशनसुद्धा कमी होतं आणि इनग्रोन हेअरचा त्रास जो आहे तो सुद्धा कमी होतो. मल्टीयूज प्रोडक्ट आहे. तीनशे चारशे रुपयात तुम्हाला याचे बरेच फायदे मिळणार आहेत. त्यामुळे हे प्रोडक्ट मी तुम्हाला हायली रेकमेंड करेन. फक्त तुम्हाला एक गोष्ट करायची आहे, तुम्हाला जर इनग्रोन हेअर असतील तर तुम्ही रोजच्या रोज हे प्रोडक्ट वापरा. तुम्हाला जर खूप जास्त प्रमाणात पिगमेंटेशन असेल, म्हणजे अगदी काळे डाग, खूप गडद असतील ते डाग, तर तुम्ही रोजच्या रोज हे प्रोडक्ट वापरू शकता. पण जर तुम्हाला हलकंसं टॅनिंग असेल तर आठवड्यातून दोनदा किंवा तीनदाच हे प्रोडक्ट तुम्ही वापरा. आणि चेहऱ्यावरती जर हे प्रोडक्ट तुम्ही वापरताय तरीसुद्धा आठवड्यातून दोनदाच वापरा. डोळ्यांच्या खाली हे प्रोडक्ट अजिबात वापरू नका, कारण स्ट्रॉंग आहे प्रोडक्ट आणि स्किनला हे लगेचच सूट होत नाही. आठ पर्सेंट Gycolic Acid म्हणजे याचं कॉन्सन्ट्रेशन बऱ्यापैकी स्ट्रॉंग आहे. त्यामुळे सुरुवातीला तर रोजच्या रोज वापरायला सुरू करूच नका तुम्ही. सुरुवातीला ते आठवड्यातून दोनदा वापरा, नंतर त्याचं प्रमाण जे आहे ते वाढवा. ऑल्सो तुमचं जे कन्सर्न आहे त्यानुसार प्रोडक्ट यूज करा. तुम्हाला अगदी जास्तच काळपटपणा असेल तर तुम्ही रोज वापरू शकता, पण हलकंसं टॅनिंग असेल तर आठवड्यातून दोनदा किंवा तीनदाच वापरा. इनग्रोन हेअरसाठी सुद्धा तुम्ही रोजच्या रोज हे प्रोडक्ट वापरू शकता. आणि प्रोडक्ट वापरल्यासोबतच सन प्रोटेक्शन अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण जर तुम्ही सनस्क्रीन वापरली नाही तर तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होण्याच्या जागी अजूनच वाढेल. खूप स्ट्रॉंग प्रोडक्ट आहे, त्यामुळे sun protection is a must, S P F fifty is a must आणि patch test is also a must. Product वापरण्याच्या आधी पॅच टेस्ट करा, प्रोडक्ट सूट होतं आहे की नाही ते बघा आणि मग हे प्रोडक्ट वापरायला लागा. त्याचसोबत समजा जर तुम्ही शेविंग किंवा वॅक्सिंग करणार असाल तर शेव करण्याच्या एक दिवस आधी हे प्रोडक्ट वापरू नका आणि शेविंग केल्यानंतर दोन दिवसांचा गॅप घ्या आणि मग त्यानंतर हे प्रोडक्ट वापरा. आणि मी तुम्हाला पुन्हा सांगते, टॅन रिमूव्हलसाठी हे प्रोडक्ट उत्तम आहे, पिगमेंटेशनसाठी, काळपटपणासाठी उत्तम प्रोडक्ट आहे, त्यामुळे तुम्ही नक्की वापरू शकता. तुम्हाला खूप फास्ट रिझल्ट दिसेल आणि स्किनसुद्धा छान ब्राईट आणि ग्लोईंग होईल. आता शेवटचे जे प्रोडक्ट आहे ना ते आहे माझं सर्वात फेवरेट प्लमचं हे बॉडी मिस्ट ऑलमोस्ट एक ते दीड वर्षांपासून हे बॉडी मिस्ट मी वापरते आणि अमेझिंग आहे. याचा जो व्हेरियंट आहे तो आहे व्हॅनिला वाईब्स आणि I am pretty sure तुम्ही जेव्हा केव्हा हे बॉडी मिस्ट वापराल ना तेव्हा तुम्हाला चार लोकं विचारणारच की कोणतं परफ्यूम आहे आणि खूप छान आहे, कुठून घेतलं वगैरे वगैरे. मलासुद्धा नेहमी विचारलं जातं. खूप स्वीट सुंदर असा याचा फ्रेग्रन्स आहे. व्हॅनिला व्हेरियंट आहे आणि व्हॅनिलाचा जो व्हॅनिलाचे जे नोट्स असतात ते स्वीट असतात, त्यामुळे खूप असा स्वीट फ्रेग्रन्स येतो आणि अजिबात असा ओव्हर पावरिंग नाही आहे. म्हणजे बरेच परफ्युम्स मारल्यावरती कसं डोकं दुखतं खूप स्ट्रॉंग असल्यामुळे, पण याने अजिबात डोकं वगैरे दुखत नाही. खूप माइल्ड फ्रेग्रन्स आहे, खूप स्वीट आहे आणि तुम्हालासुद्धा माझ्यासारखे व्हॅनिला नोट्स असलेले परफ्यूम आवडत असतील तर this is a must have. खूप सुंदर बॉडी मिस्ट आहे. या सेम व्हेरियंटमध्ये माझ्याकडे बॉडी ऑइलसुद्धा आहे, ते सुद्धा खूप छान आहे. त्यामुळे हे जे बॉडी मिस्ट आहे ना मी तुम्हाला हायली रेकमेंड करेन. तुम्हाला जर परफ्युम्स वगैरे लावायला आवडत असेल ना तर हे एकदा नक्की ट्राय करा आणि तुमचा फीडबॅक मला कमेंट्समध्ये नक्की द्या. I am sure you will love it. अशा पद्धतीने असे कोणते Products आहेत जे माझ्यासाठी अगदी मस्ट have आहेत, माझे ॲब्सोल्यूट फेवरेट आहेत आणि मी जे रेग्युलरली वापरते, हे आज मी तुमच्यासोबत शेअर केलं आहे. तुम्ही याच्यातले काही Products जर विकत घेतले माझ्या रेकमेंडेशन नंतर आणि जर का तुम्ही ते Products वापरायला सुरुवात केली तर तुम्हाला त्याचा एक्सपिरियन्स कसा आला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुमचे कोणते फेवरेट Products आहेत जे तुमच्यासाठी मस्ट have आहेत हे सुद्धा मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. सोबतच या व्हिडिओचा तुम्हाला पार्ट टू हवा आहे का हे सुद्धा मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि Lokmat Sakhi फॅमिलीचा भाग होण्यासाठी Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत राहा Lokmat Sakhi.